श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळ संचालित वीर वामनराव जोशी प्राथमिक शाळेत संस्थेचे प्रधान सचिव पद्मश्री प्रभाकर वैद्य व शालेय समिती अध्यक्षा डॉक्टर सौ माधुरी चेंडके यांच्या मार्गदर्शनात शाळेत विविध शिक्षण उपयोगी उपक्रम, आपल्या संस्कृतीचे दर्शन घडविणारे अनेक पारंपरिक सण व उत्सव मोठ्या आनंदात साजरे केले जातात. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नुकतेच शाळेत श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त दहीहंडी व गोपाळकाला उत्सवाचे आयोजन मोठ्या थाटात करण्यात आले. या दिवशी अनेक विद्यार्थी राधा व कृष्णांची वेशभूषा परिधान करून शाळेत आले होते, तर पालक माता भगिनी यशोदा मातेच्या वेशभूषेत शाळेत आपल्या गोपाल कृष्णांसोबत आल्या होत्या. शाळेचे मुख्याध्यापक दिलीप सदार, सेवानिवृत्त ज्येष्ठ आदर्श शिक्षक सुरेश कस्तुरकर, सेवानिवृत्त कर्तव्यदक्ष लिपिक नंदकिशोर पेटकर व ज्येष्ठ शिक्षिका अरुणा मिश्रा व सर्व कर्मचारी वृंद यांच्या हस्ते गोपालकृष्णांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. माता पालक भगिनींकरिता शाळेत गरबा नृत्याचे आयोजन करण्यात आले होते. राधाकृष्णाच्या वेशभूषेत आलेल्या विद्यार्थ्यांनीही यावेळी सुंदर गरब्याचे प्रस्तुतीकरण केले. संपूर्ण शाळा गोकुळमय झाली होती. रस्त्याने ये जा करणाऱ्यांनाही राधाकृष्णाच्या या गरब्याने क्षणभर थांबण्यास भाग पाडले. दहीहंडी फोडण्यास सज्ज असणाऱ्या गोविंदांनी लेझिम नृत्य करून सर्वांची वाहवा मिळवली. 15 फुटावर बांधलेली दहीहंडी गोविंदांनी शेवटी 3 थरांचा मनोरा करून फोडली. मनमोहक व आकर्षक वेशभूषेत आलेल्या राजवीर दिनेश कोरे या बालगोपालाने दहीहंडी फोडण्याचा मान यावेळी मिळविला. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात गोविंदांचे कौतुक करून अभिनंदन केले. सर्वांनी नाचून यावेळी आनंदोत्सव साजरा केला. शेवटी गोपाळकाला वाटप करून व माता पालक भगिनींना प्रमाणपत्र वितरित करून कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शाळेचे आदर्श शिक्षक सुजित खोजरे यांनी केले. कार्यक्रमास शाळेच्या मोनिका पाटील, ज्योती मडावी, सुजित खोजरे, आसावरी सोवडे, सचिन वंदे, संध्या कुर्हेकर, अभय खंडारे, मनीषा श्रीराव, दीक्षा रुईकर, विलास देठे, अमोल पासपोर, चित्रा विघे, सीमा काळे, ईश्वर हेमने, हिम्मत डेंडुले, मनोहर आकोटकर, सतीश राणे, गिरीश काळे आदी सर्वांचे योगदान व सहकार्य लाभले. Vidarbha news bureau, Amravati.